येते आज त्याचं दगड टाकून मोजवायला खडी येतात.
आई ग, नक लागली. आ थांब, जाऊया जाऊया. तू जिंकलास. कुस्तीमध्ये बघिराची जीत होती असं वाटते. Guys, good morning, welcome to my new vlog. सकाळ सकाळी कामाला लागलेले आहेत दोन्ही गँग मेंबर शेतात. भुईमुगमध्ये काय तर काय करतातच. उलाढ आल्या उचापत्या. काय झाले हो?
काय
काय करताय?
माती अर्धा पाऊण तास आपला टाइम होते वर.
माती लावताय? बर.
खुरपण होते का नाही मग एखादा उपास झाला असं झाला असं.
का? काय का?
नाव घे माती.
Okay, bye bye.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
Guys, आता 9 वाजतच येत आहेत आणि इथं मम्मी पप्पा गेलेले आहेत रानात. चला आपण लादीपासून घेतोच तर. बघ्या कुठे गेला? बघ्या आम्हाला इधरीच आहे, इधरीच बाट आहे. वा, आरामात बसलेला आहे, पहुडलेला आहे भोकून भोकून. चला पटापट काम करू, जायचं आज लवकर, जरा वेगळं काम आहे, बघूया काय काम आहे. चला आज पप्पा
घ्या खावा चांगलं सोन्यासारखं. तर हा मग हे सोन्यासारखं मटणाचा रस्सा, दुसरं चुनूला पावटा केला. हा हा,
ह्याच्यापेक्षा दुसरं बाहेर तर केलं नाही ना.
<laughs>
अजून काय? अजून ह्याच्यापेक्षा भारी काय?
चला जेऊया.
तुमच्यापेक्षा हलकंच केलं ना, त्यात काय असतं.
नाही नाही नाही.
चला जेऊया. आज आहे चुनोला पावटा स्पेशल, भात आणि दही आणि चपाती.
कसं तुम्ही
बघा काय करते पिवळ हे पिवळ. चल जाऊ का?
अजून येते काय?
काळजी घे स्वतःची. दे रानात,
बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
रानात पळू नकोस.
ती काय कवळा बघतोय माझ्याकडे,
बर बघू ते. चला
कवळा बघतोय माझ्याकडे.
कशासाठी तू
हॅलो,
काव काव
कुठं आहे?
जाऊ का?
बरं बरं, निघालो आम्ही, निघालो गावात, निघालो बाहेर. मिस्त्रीलाही फोन केला आहे,
जाऊ बघ्या.
पाणी देखील ठेवून ना बारडी भरून ठेवून
या म्हणलाय म्हणलं तिथं आल्यावर फोन करतो मग. हां
चला
नुसतं काळजी घेऊन काळजी घे.
चालेल.
कशी काळजी छान आहे.
जाऊ का?
धर त्याला, धर पाहिजे बघ्या, धर
ठीक आहे
धर धर पाव्याला धर.
चला.
तो कावळा कावळा
का गेला चला.
हां.
तर काय जाता आलो तो फर्निचर घ्यायला, चॉईस करायला. तर फर्निचर घेऊया, डायरेक्ट आपल्या साईडवर जाऊ, तिथं पाणी मारायचं आहे आणि परत वापस घरी जायचं आहे. तर आज दिवसभर ह्याच्यातच जाणार आहे. तर तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. आता वापस आलेले घरी आणि आता पिऊया चाय. मम्मीनं सुरू केलेले, पप्पांचं पण होतच आलेलं आहे. मी आता पितो चाय गरमागरम फ्रेश. आम्ही फ्रेश होऊ, फ्रेश.
अरे देवा, महिना 15 दिवस झाला फ्रेशच होत आहे काम.
चला तर चला, आता मोटर सुरू केलेली आहे, जी की सकाळी सुरू केली नव्हती, त्यामुळं आता सुरू केली. सकाळी भरता येत नाही, जरा गडबड जास्त असते. तर चला थोड्या वेळात आता बघिरायला पण फिरवा जाण, रात्रच होत आलेले, अंधार पडत येत आहे. पक्षी चालली आपल्या घरट्यात. चला जाऊ. साहेब वास घेतात कशात तरी, कशात वास घेतोयस? आणि पप्पा मम्मीची शेतीची पाहणी सुरू आहे. हे बघ.
ते देखील ती म्हणायला लागली म्हणून बघा, ती म्हणायला लागली म्हणून बघा.
हां.
काय
झाली तो.
सारखी शेतीची पाहणी, शेतीत शेती शेती. गहू लावलेला आहे,
टिबल म्हणते मला भुईमुगात टिबल बसल्या म्हणजे काय काय करते काय तुम्ही?
मस्तपैकी वातावरण.
टिबल भुईमुगात दिसल्या म्हणजे काय करते म्हणतात.
चला
कोण म्हणतं?
म्हणत असतील हो.
का बरं वाटतं जायचं थोड्या वेळात जायचं. अरे थोड्या वेळात जायचं, थोड्या वेळात, थोड्या वेळात.
गप.
चला चला.
परत आपण फोडलं, परत त्याचं हे झालं काय, हे काय वारुळ फोडला होता आपण आता ना.
वारोळ 2-3 वेळा मी खुरप्यानं
हां.
अरे
येतंय.
येते त्याचं दगड टाकून मोजवा खडी येतात.
आई ग, नक लागली. आ थांब, जाऊया जाऊया.
हां.
तू जिंकलास. कुस्तीमध्ये बघिराची जीत होती असं वाटते. कडे का सुट्टी देना घाबरा. अरे गप की गप की गप गप गप. हां ही कुठली पद्धत तुझी? चल म्हणलं तर राग एवढा कशाचा होतो? हां
ये चल मग ये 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 आपण जाऊ ये.
घंटा घंटा. चल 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 चल. एवढा राग काय याचा? चला चला चल चल चल. मी काय केलं काय? चला कोण येणार आहे? मी बघितलं कसं करायला बघा.
इकडे ये.
हां बोलवा त्याला, बोलवून दाखवा. मांडलं तुम्हाला.
ये बाय चल.
अरे वा, आता बोल. हां काय? हा हा झालं की काय ते तर थांबवून दाखवा मस्त.
आला का नाही त्याला महत्व आहे ना. हा ये बा पिलो ये ये बाबा माकडा हा इकडे.
अरे कालालाय कालालाय कालालाय.
ये इकडे चल, ये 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 ये, चल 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 चल.
काळू आला परत बोंबला.
मराठी माणसा जागा हो.
काय मी नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही. अरे कानाला तर चला चल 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 चला. लगेच ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.